वन खात्याकडून आवश्यक परवानगी प्राप्त मिळवायची असल्यानं गायमुख घाट रस्त्याचं काँक्रिटीकरण पावसाळ्यापूर्वी होणं शक्य नाही. त्यामुळं ऐन पावसाळ्यात या परिसरातील वाहतूक कोंडी टाळण्याकरिता या घाट रस्त्याची व्यवस्थित डागडुजी आणि डांबरीकरण सार्वजनिक बांधकाम विभागानं करावे असे निर्देश ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले. गायमुख घाट ते फाउंटन हॉटेलपर्यंतचा रस्ता मीरा भाईंदर महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात आलाय. मात्र त्यावरील गायमुख घाट काँक्रिटीकरणाची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागानं त्यापूर्वीच घेतलेली असून त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण केली आहे. वन खात्याकडून परवानगी मिळाल्यानंतर या कामाचे कार्यादेश देण्यात येणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागानं दिली आहे. या पार्श्वभूमीवर आयुक्त राव यांनी गायमुख घाट रस्त्याचं डागडुजीकरण आणि डांबरीकरणाचे निर्देश दिले. घोडबंदर रोडवरील नागरिकांना भेडसावत असलेल्या विविध समस्यांबाबत तोडगा काढण्यासाठी आयोजित करण्यात येत असलेल्या समन्वय बैठकीचं पुढील सत्र महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात काल सायंकाळी पार पडलं. जस्टिस फॉर घोडबंदर रोडच्या प्रतिनिधींनी गायमुख घाट दुरुस्तीबद्दल सद्यस्थिती जाणून घेतली. पावसाळ्यापूर्वी काँक्रिटीकरणाचं काम सुरू होणार नसल्यानं हा रस्ता सर्व प्रकारच्या वाहनांसाठी ऐन पावसाळ्यात वाहतूक योग्य राहील याची काळजी घ्यावी अशी सूचना केली. तसंच मेट्रो सेवा रस्त्याचं एकत्रीकरण आणि भाईंदरपाडा कासरवडवली उड्डाणपूल यांचं बांधकाम ही कामं सुरू असल्यानं त्यात गायमुख रस्त्याच्या काँक्रिटीकरणाची भर घालू नये अशी सूचना प्रतिनिधींनी केली. त्याला प्रतिसाद देताना पालिका आयुक्त राव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तसंच वन विभागाच्या नागपूर कार्यालयातून परवानगीची सद्यस्थिती जाणून घेतली. सार्वजनिक बांधकाम विभागानं सादर केलेल्या प्रस्तावाबाबत वन विभागानं अधिकची माहिती मागवली आहे. या सगळ्या प्रक्रियेस लागणारा संभाव्य वेळ लक्षात घेऊन तूर्तास येत्या पावसाळ्यात या रस्त्याचं डांबरीकरण करण्याचा पर्याय शिल्लक असून त्याबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं योग्य ती पावलं उचलावीत असे निर्देश आयुक्त राव यांनी दिले आहे. कासरवडवली उड्डाणपुलाच्या कामांसंदर्भात झालेल्या चर्चेदरम्यान मेट्रोनं 30 आणि 31 मार्च रोजी तेथील सर्व कामं पूर्ण करून घ्यावीत, तर 5 आणि 6 एप्रिल रोजी सार्वजनिक बांधकाम विभागानं रस्त्याची दुरुस्ती करावी, त्यासाठी त्यांना वाहतूक पोलिसांकडून आवश्यक ते सहकार्य देण्यात येईल असंही राव यांनी स्पष्ट केलंय.
ठाणे महापालिका क्षेत्रातील टंचाईग्रस्त परिसर तसंच गृहसंकुलांमध्ये प्रशासनाकडून टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात असून रंगपंचमीच्या दिवशी शहरात टँकरद्वारे होणारा पाणी पुरवठा बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. शहरात टँकरद्वारे होणाऱ्या पाण्याचा रंगपंचमीच्या दिवशी अपव्यय होण्याची शक्यता लक्षात घेऊन पालिका प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 27 लाखांच्या पुढे गेली आहे. शहरात 4 स्रोतांमार्फत दररोज 585 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा करण्यात येतो. त्यामध्ये महापालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेतून 250 दशलक्ष लिटर, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून 135 दशलक्ष लिटर, स्टेम कंपनीकडून 115 दशलक्ष लिटर आणि बृहन्मुंबई महापालिकेकडून 85 दशलक्ष लिटर इतका पाणी पुरवठा करण्यात येतो. शहरात दररोज 585 दशलक्ष लिटर पाणी पुरवठा करण्यात येत असला तरी शहरातील विविध परिसर तसंच गृहसंकुलांमध्ये पाणी टंचाईची समस्या निर्माण होताना दिसून येते. नवे ठाणे म्हणून घोडबंदर परिसर ओळखला जातो. या भागात मोठमोठी गृहसंकुलं उभी राहिली आहेत. आजही या ठिकाणी गृहसंकुलं उभारण्याची कामं सुरू आहेत. वाढत्या नागरिकरणाबरोबरच येथील नागरिकांना विविध समस्या भेडसावत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं पाणी आणि वाहतूक कोंडीच्या समस्येचा समावेश आहे. याचबरोबर जुन्या ठाणे, कळवा, मुंब्रा या काही भागांमध्येही पाणी टंचाईची समस्या निर्माण होते. उन्हाळ्यात पाणी टंचाईच्या समस्येत वाढ होते. ठाणे महापालिकेच्या मालकीचे 3 टँकर आहेत. याशिवाय पालिका 5 खाजगी टँकर भाडेपट्ट्यावर घेते. अशा एकूण 8 टँकरद्वारे ठाणे महापालिकेचा पाणी पुरवठा विभाग शहरातील टंचाईग्रस्त परिसर आणि गृहसंकुलांना मागणीनुसार विनामूल्य पाणी पुरवठा करतो. साकेत येथील पाणी केंद्रावरील पाणी उचलून त्यात शहरात या टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. रंगपंचमीच्या दिवशी पालिकेकडे टँकरद्वारे पाण्याची मागणी केली जाते आणि त्या पाण्याचा वापर रंगपंचमी खेळण्यासाठी केला जातो, अशी बाब यापूर्वी ठाणे महापालिका पाणी पुरवठा विभागाच्या निदर्शनास आली होती. त्यामुळे गेल्या 5 ते 6 वर्षांपासून ठाणे महापालिका रंगपंचमीच्या दिवशी पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी टँकरद्वारे होणारा पाणी पुरवठा बंद ठेवते. यंदाही ठाणे महापालिकेनं हा निर्णय कायम ठेवलाय. त्यामुळे ठाण्यात रंगपंचमीच्या दिवशी टँकरद्वारे होणाऱ्या पाणी पुरवठ्यास बंदी असणार आहे.
ठाण्यातील कचरा समस्या चिघळली असून होळीच्या तोंडावरच राजकीय वातावरण तापले. सीपी तलाव डम्पिंग ग्राउंड येथे लागलेल्या आगीमुळे गेल्या 2 दिवसांपासून कचरा टाकण्याचं काम ठप्प झालंय. याचा फटका संपूर्ण शहराला बसला असून ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले. वाढत्या दुर्गंधीमुळे आणि अस्वच्छतेमुळे नागरिक त्रस्त झालेत. शिवसेनेनंतर आता भाजपनेही या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली आहे. भाजप युवा मोर्चाने पालिका आयुक्तांना अल्टिमेटम देत तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. कचरा न उचलल्यास महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोरच कचऱ्याचे ढीग टाकण्याचा इशारा भाजपनं दिलाय. भाजप युवा मोर्चाच्या विजय नाडर यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात जोरदार आंदोलन छेडण्यात आलं. जर एक दिवसाच्या आत कचरा हटवला नाही तर महापालिकेच्या गेटसमोर कचरा टाकून आम्ही होळी तिथेच साजरी करू, असा थेट इशाराच विजय नाडर यांनी दिलाय. महानगरपालिका या समस्येवर काय तोडगा काढणार याकडे ठाणेकरांचं लक्ष लागलंय.
काल दुपारी आम्ही आयुक्तांना भेटलो त्या विषयात डम्पिंग हटवण्यासाठी. डम्पिंगच्या विषयी आम्ही कमीत कमी एक वर्षापासून आमदार केळकर साहेबांनी पण पाठपुरावा केला आहे, आम्ही पण करता पक्षाकडून, या भाजप युवा मोर्चाकडून, पण ते त्याच्यावर ते महापालिका एवढं निर्लज्ज आहे, त्याच्यावर काही ॲक्शन घेतलं नाही आतापर्यंत. डम्पिंगच्या विषय तर आता लांब राहिला आहे, पण रस्त्यावर पण आता कचरा आहे बघा. डम्पिंगच्या वरती डोंगर बनवला आहे, पण इथं रस्त्यावर पण कचऱ्याचा डोंगर बनवून ठेवला आहे. आता लोकांना एवढा त्रास झाला आहे, येता जाता नाक्यावर हात ठेवून किंवा रुमाल बांधून असं जायला लागतं.
पुढचं तुमचं पाऊल काय असणार आहे?
पुढच्या आमच्या पाऊल असं असणार आहे की आज 24 तासाचा कचरा हटवला नाही तर आम्ही होलीच्या अगोदर एक कचरा घेऊन महापालिकेच्या गेटवर होली साजरा करणार आहोत.
ठाणे महापालिका क्षेत्रातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आनंद आश्रमात जनसंवाद उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी महापौर अशोक वैती आणि माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी शेकडो नागरिकांनी अतिक्रमण कर आकारणी, पाणी बिल, नाले सफाई, झाडे तोडण्याची परवानगी, इमारतीतील समस्या, अनधिकृत पार्किंग, दिव्यांगांसाठी दुकानं, आर्थिक फसवणूक तसंच मुख्यमंत्री सहाय्यता निधी अंतर्गत खेळाडूंना मदत यांसह विविध तक्रारी मांडल्या. नेत्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी समन्वय साधून त्वरित उपाययोजना करण्याची हमी दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवला जात आहे. दर मंगळवारी आनंद आश्रमात जनसंवाद होणार असून गुरुवारी महापालिका कर्मचाऱ्यांच्या आणि नागरिकांच्या तक्रारींचं निराकरण करण्यात येईल. यावेळी माजी नगरसेवक जनार्दन खेतले, अशोक बोरिटकर, शैलेश शिंदे, नौपाडा विभाग प्रमुख किरण नागती, पदाधिकारी रेखा मिरजकर, संदीप शिंदे, बाबा शिंदे आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ऑन the spot बरेचसे विषय संपलेले आहेत. आता महत्वाचा एक विषय ट्रॅफिकचा आहे का, आमच्या तक्रारदारांनी ट्रॅफिकचा विषय आणलेला आहे. त्यासाठी ट्रॅफिकचे संबंधित अधिकारी यांच्याबरोबर एक बैठक आम्ही या आठवड्यात लावतो आहोत. आणि काही आमच्या पॉवर लिफ्टिंगच्या मुलींना अनुदान देण्याच्या माध्यमातून देखील या ठिकाणी आहे. बिल्डरनी फसवल्याच्या बऱ्याचशा तक्रारी या ठिकाणी आलेल्या आहेत. अशोक वैती साहेब आणि आमचे बाकी नगरसेवक ऑन the spot ते काम करतात आहेत, आम्ही देखील काम करतोय. आणि अशा प्रकारे त्या त्या भागातील नगरसेवकांचे ज्या तक्रारी आहेत त्या भागातील नगरसेवकांना आणि शिवसैनिकांना देखील सक्षम करणार आहेत. जे जे नागरिकांना फसवणार आहेत, सेवा नाही करणार, मग ते अधिकारी असू दे, बिल्डर असू दे, त्यांना त्यांचा जाब द्यावा लागेल.
दर मंगळवारी असा जनसंवाद होणार आहे, नागरिकांना काय आवाहन?
नागरिकांनी याचा फायदा घ्यावा. आणि मी तुमच्या माध्यमातून सांगतो आणि तुमच्या माध्यमातूनच ही दुसरी वेळ आहे, चांगला प्रतिसाद आहे. अजून जास्तीत जास्त प्रश्न आणावेत, समस्या आणाव्यात. आम्ही सक्षम आहोत. आम्ही पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेबांचे सैनिक आहोत आणि आम्ही सक्षम आहोत ते करण्यासाठी. आमचे शिंदे साहेब देखील संपले, त्यांचे मंत्रिमंडळ, त्यांचे नगरसेवक, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख सर्व सक्षम होतात.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली ही परंपरा आहे. हीच परंपरा मुख्यमंत्री, आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे पुढे घेऊन चाललेत आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे हे आज ह्या ठिकाणी आम्ही सर्व काम करतोय. सर्व टीमवर्कनी काम करतो. कोणी आमच्यात नेता नाही, कोणी काही नाही, सर्व आम्ही टीमवर्कनी काम करतोय. महिला आघाडी देखील आता सक्षमतेने काम करणार आहे आणि ह्या पुढे देखील त्यांच्याकडे जे काही समस्या आलेल्या आहेत त्या देखील त्यांचा देखील निपटारा होत आहे. आपण पाहिलं असेल की बाहेर देखील आणि इथे देखील पाहिलं की बऱ्याचशा समस्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. काही समस्या तात्काळ फोन करून त्या तिथल्या तिथे सोडवण्याचा प्रयत्न, नाही तर मग आता फक्त ऐकायचं आणि नंतर उद्या या परवा असं नाही. ज्या समस्या आज सुटतायत त्या बऱ्यापैकी आम्ही तात्काळ सोडवतोय. काही समस्या महापालिकेच्या समस्या असतील त्या गुरुवारी आपण महापालिकेत बसणार आहोत. अशा प्रकारचे ज्या काही आदेश आहेत आम्हाला त्याप्रमाणे हे काम चालू आहे आणि ह्याच्यामध्ये सहकार्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे आदेश आहेत त्याप्रमाणे संबंधितांना देखील खासदार असतील, आमदार असतील ह्यांना देखील सूचना त्यांनी केलेल्या आहेत की ज्या ज्या तक्रारी ह्या आनंद आश्रमामध्ये तात्काळ सोडवल्या जातील. काही तक्रारी ज्या आहेत त्या तक्रारी खासदारांकडे एखादी त्यांच्याकडनं तक्रारी सुटत तर तशा प्रकारच्या सूचना श्रीकांत शिंदे साहेब आहेत किंवा नरेश म्हस्के आहेत यांना सांगण्यात येतील.
वागळे इस्टेटमधील सीपी तलाव परिसरात कचरा हस्तांतरण केंद्राला नागरिकांचा विरोध असल्यानं महापालिकेनं कचरा उचलणं बंद केलंय. त्यामुळे संपूर्ण परिसरात कचरा कोंडी निर्माण झाली असून गेल्या 3 दिवसांपासून नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. या परिस्थिती विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आक्रमक झाला असून पक्षाचे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी प्रशासनाला थेट इशारा दिलाय. परांजपे यांनी ठाणे महापालिकेवर निशाणा साधत गेल्या 3 वर्षांपासून महापालिकेची महासभा झाली नसल्यामुळे प्रशासक म्हणून आयुक्त जबाबदार असल्याचं परांजपे यांनी सांगितलं. सहाय्यक आयुक्तांना कितीही रेट असला तर 3 दिवस कचरा न उचलणं म्हणजे ठाणेकरांच्या जीवाशी खेळ आहे. महापालिकेनं नियोजनासाठी वेळ मागितलाय, मात्र नागरिकांचे हाल सहन करणार नाही. 3 दिवसात कचरा न उचलल्यास ठाणे महापालिका मुख्यालयासमोर कचरा टाकू असा इशाराच परांजपे यांनी दिलाय. मुंबईत कचरा व्यवस्थापनाचा ठेका रद्द झाल्यानंतर तो ठेकेदार ठाण्यात समायोजित करण्यात आला, परंतु येथे टेंडर खुल्या पद्धतीनं घेतले जात नाहीत. 2700 कोटींची युरोपहून मशिनरी ठाण्यात आली, परंतु शास्त्रोक्त प्रक्रिया राबवली जात नाही. राष्ट्रवादी महायुतीत असली तरी हा अन्याय सहन करणार नसल्याचंही परांजपे यांनी स्पष्ट केलं. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी पालकमंत्र्यांनी तातडीनं बैठक घेण्याची मागणी करत परांजपे यांनी वागळे सीपी तलाव परिसरात आंदोलन योग्य असल्याचं सांगितलं. अनेक वर्ष सत्तेत असलेल्यांनी आता जबाबदारी स्वीकारली पाहिजे असा इशाराही परांजपे यांनी दिलाय.
संपूर्ण ठाणे शहरामधनं कचरा उचलला जात नाहीये आणि शहरातील अनेक भागांमध्ये कचऱ्याचे ढीग हे दिसायला लागलेले आहेत. ठाणेकरांच्या बद्दल आस्था असल्यामुळे या प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भूमिका घ्यावी म्हणून ही पत्रकार परिषद आज आयोजित केलेली आहे. गेले 3 वर्ष महासभा नसल्यामुळे सर्व अधिकार हे प्रशासक म्हणून ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे आहेत आणि त्यामुळे जी ही अव्यवस्था कचऱ्याबाबत झालेली आहे याच्यासाठी संपूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे. महापालिकेमधील मुजोर अधिकारी, पात्रता नसलेले अनेक वर्ष त्या त्या पदावर असलेले अधिकारी, कोणाच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल प्रश्नचिन्ह, कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप, म्हणजे व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये तर सहाय्यक आयुक्ताचा रेट किती नियुक्ती करण्यासाठी हे देखील व्हॉट्सअपवर जी चर्चा होते हे ठाण्यासाठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. आणि घनकचरा गेले 3 दिवस जो उचलला जात नाहीये. आपण बघितलं तर वागळेला आंदोलन झालं, इथे कचरा आणू नका, पण कुठलीही पर्यायी व्यवस्था झालेली नाही. मला आठवतं की कोविडच्या काळामध्ये 32 किंवा 30 कोटी रुपये खर्च करून युरोपहून काहीतरी मशिनरी आली. आता देखील 2500 किंवा 2700 कोटीचा ठेका शास्त्रोक्त पद्धतीने घनकचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी काढण्यात आलं. त्या टेंडरची कालबाह्यता संपल्यानंतर देखील ते टेंडर ओपन केलं जात नाहीये. मुंबईमध्ये कुठल्या एका ठेकेदाराचं 1400 कोटीचा ठेका माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी रद्द केल्यानंतर त्याला ठाण्यात ऍडजस्ट करण्यासाठी म्हणून तर ते टेंडर ओपन केलं जात नाहीये का, हा मोठा माझा प्रश्न ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांना आहे.